श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस. सिटी न्यूज, वसा जनसेवेचा. होणाऱ्या लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस बुलढाणा लोकसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांच्या जुन्या भाषणाचा एक व्हिडिओ आता चांगलाच व्हायरल झालाय, ज्यामध्ये आपण देखील कारसेवेत असताना रक्त सांडले असा दावा त्यांनी एका जाहीर सभेत केलाय. यामुळे बहुसंख्य मुस्लिम समाजाच्या मतांचं ध्रुवीकरण होणार असल्याच्या जिल्ह्यात जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे. लोकसभा निवडणुका जाहीर होण्यापूर्वी उद्धव ठाकरे बुलढाणाच्या चिखलीमध्ये आले असताना जाहीर सभेमध्ये नरेंद्र खेडेकरांनी आपल्या भाषणातून हा दावा केला होता आणि हा व्हिडिओ आता बऱ्याच महिन्यानंतर पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. या व्हिडिओमुळे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांच्या मतावर मुस्लिम समाजाची नाराजी दिसून येणार असल्याचं बोललं जात आहे.
सांगतील आम्ही राम मंदिर उभारलं साहेब. नव्वदच्या ऑक्टोबरच्या तीस तारखेला मी स्वतः त्यावेळेस चोवीस वर्षाचा होतो, त्यावेळेस कार सेवेला गेलो ज्यावेळेस प्रथम कोठारी बंधूचं शहीद झाले होते. तीस ऑक्टोबर नव्वदची आणि दोन नोव्हेंबरच्या कारसेवेमध्ये मी होतो. दोन नोव्हेंबरच्या गोळीबारामध्ये ज्यावेळेस आम्ही धावत होतो, माझ्या समोर एक जण शहीद झाला. तो कुठला आहे म्हणून या जिज्ञासेपोटी त्याला पाया आत नेलं साहेब. त्याच्या खिशातून कागद पडला, एक पिवळी चिठ्ठी होती, त्यावर लिहिलेलं होतं रामशरण गुप्ता, ग्राम सुजागंज, पोस्ट सातेल, बिहार. हनुमानगडीला प्रेत जमा झाले. शरयू नदीमध्ये लोकांच्या रक्ताचे पाट वाहले. आम्ही सुद्धा रक्त सांडलं. म्हणून उद्धवजी जे सांगतात आमचं हिंदुत्व लबाड नाही, हृदयात राम आणि हाताला काम हे आमचं हिंदुत्व आहे.
City News Buldhana.